नाशिक शहरासाठी बहु आपत्ती धोका मूल्यांकनावर कार्यशाळा संपन्न. नाशिक महानगरपालिका आणि UNDP यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यशाळेचे आयोजन. नाशिक महानगरपालिका आणि UNDP यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यशाळेचे मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आले होते. नाशिक हे एक बहु आपत्तीने प्रभावित होणारे शहर आहे. येथे पुराचा धोका वारंवार असतो. भूकंप आणि वादळाचा मध्यम धोका, भूस्खलनाचा स्थानिक धोका, औद्योगिक आपत्ती आणि आगींचा धोका निर्माण होणे व त्यावर उपाययोजना याबाबत कार्यशाळा घेण्यात आली. हवामान बदलाचा परिणाम आणि मौसमी आपत्तींच्या वारंवारिता आणि तीव्रतेवर देखील होतो. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकार आणि संयुक्त राष्ट्रीय विकास कार्यक्रम UNDP यांच्याद्वारे नाशिक महानगरपालिका आणि नाशिक शहरात आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रमाअंतर्गत विविध निर्माण होणाऱ्या आपत्ती कमी करण्याचा उपाय राबवले जात आहे. नाशिक शहरात बहु आपत्ती धोका मूल्यांकन प्रकल्प UNDP द्वारे राबवला जातोय, ज्यामध्ये पूर, भूकंप, आग, भूस्खलनाचा आणि साथीचे रोग, औद्योगिक आपत्त्या आणि हवामान बदलाचा धोका विश्लेषित केला जात आहे. या प्रकल्पाविषयी आज BLVD hotel या ठिकाणी कार्यशाळा मनपा आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत घेण्यात आली. मनपाचे सर्व प्रभाग, लोकसंख्या आणि पायाभूत सुविधा यांवर विविध आपत्त्यांशी संबंधित विषयावर आज कार्यशाळेत माहिती देण्यात आली. प्रकल्पाच्या निष्कर्षांमध्ये नाशिक महानगरपालिकेला पूर पूर्वानुमान प्रणाली, गर्दी व्यवस्थापन योजना, कुंभमेळ्याच्या दृष्टीने क्षेत्रीय नियोजन आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी मनपा स्तरावरील वॉर्ड यावर भौगोलिक कृती योजना तयार करण्याची शिफारस करण्यात आली. ही कार्यशाळा आपत्ती व्यवस्थापन विभाग, नाशिक महापालिका, UNDP यांच्या समन्वयाने आयोजित केली होती. ही कार्यशाळा नाशिक महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, प्रदीप चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या कार्यशाळेत RMSI संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक मुरलीकृष्णा, प्रतुल श्रीवास्तव, उपमुख्य व्यवस्थापक यांनी शहराची वाढती लोकसंख्या, विकास यामुळे भविष्यात निर्माण होणाऱ्या विविध आपत्तीजन्य परिस्थिती यांबाबत केलेल्या सर्वेक्षणाबाबत माहिती दिली. या कार्यशाळेत शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत, उपायुक्त अजित निकत, नितीन नेर, मयूर पाटील, वैद्यकीय अधिकारी तानाजी चव्हाण, डॉक्टर आवेश पलोड, मुख्य अग्निशमन अधिकारी संजय बैरागी, मयूर सोनवणे, कार्यकारी अभियंता जलसंपदा विभाग, सर्व विभागीय अधिकारी, शासनाच्या विविध विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यशाळेचे समन्वयक एम मुदस्सीर यांनी उपस्थित अधिकारी यांचे स्वागत केले व आभार प्रदर्शन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.